नमस्कार. कधी रक्त तपासणीचा रिपोर्ट पाहिलाय का? ते आकडे आणि शब्द बघून थोडं गोंधळायला होतं नाही का? काळजी करू नका, आज आपण याच गुंतागुंतीच्या आकड्यांमागची सोपी कहाणी समजून घेणार आहोत.
हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये आपल्या आरोग्याबद्दलची खूप सारी माहिती लपलेली असते. तर ही माहिती नेमकी कशी वाचायची आणि त्याचा अर्थ कसा लावायचा, चला तेच आज पाहूया.
असं समजा की आपलं शरीर एक शहर आहे आणि या शहरातल्या रस्त्यांचं जाळं म्हणजे आपलं रक्त. हे रक्त शरीराच्या कानाकोपऱ्यातून फिरत असतं आणि तिथली सगळी माहिती गोळा करतं. रक्त तपासणी म्हणजे या माहितीला वाचण्याचा एक मार्ग, ज्यामुळे शरीराच्या आत काय चाललंय याचा आपल्याला एक अंदाज येतो.
चला तर मग आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया काही अगदी सामान्य तपासण्यांपासून. या तपासण्या आपल्याला आरोग्याचं एक मोठं चित्र म्हणजे एक वाईड अँगल व्ह्यू देतात. तुम्ही रिपोर्टवर अनेकदा पॅनल असा शब्द वाचला असेल. याचा अर्थ अगदी सोपा आहे, एकाच विषयाशी संबंधित असलेल्या अनेक चाचण्यांचा एक गट. यामुळे होतं काय की डॉक्टरांना एकाच वेळी अनेक गोष्टींची माहिती मिळते आणि आरोग्याचं चित्र आणखी स्पष्ट होतं.
CBC ही सगळ्यात मूलभूत आणि महत्त्वाची रक्त तपासणी मानली जाते. ती आपल्या रक्तातील वेगवेगळ्या पेशींवर लक्ष केंद्रित करते, जणू काही आपल्या शरीराच्या सैन्याचीच मोजणी सुरू आहे.
तर या CBCमध्ये ना तीन मुख्य खेळाडू आहेत. लाल रक्तपेशी म्हणजे शरीरात ऑक्सिजन पोचवणारे डिलिव्हरी ट्रक, पांढऱ्या पेशी म्हणजे इन्फेक्शनशी लढणारे सैनिक आणि प्लेटलेट्स म्हणजे कुठे जखम झाली की रक्तस्राव थांबून दुरुस्ती करणारे कामगार. आता या तिघांमधलं संतुलन किती महत्त्वाचं आहे हे तर समजलंच असेल. आपला पुढचा थांबा आहे BMP. ही चाचणी आपल्या शरीरातल्या चयापचय क्रियेची आणि किडनीच्या आरोग्याची एक बेसिक तपासणी करते. आपण जशी गाडीची एक बेसिक सर्व्हिसिंग करतो ना, अगदी तसंच काहीसं आहे हे.
आता बघा, जर का BMPमध्ये यकृताच्या आरोग्याशी संबंधित काही महत्त्वाच्या चाचण्या जोडल्या की त्याला म्हणतात CMP. ही तपासणी आपल्याला आणखी सविस्तर माहिती देते, खास करून आपल्या लिव्हरच्या कार्याबद्दल.
चला आता आपण आपल्या शरीरातल्या काही महत्त्वाच्या अवयवांकडे म्हणजेच आपल्या शरीराच्या मुख्य मशिनरीकडे जरा बारकाईने बघूया.
यकृत म्हणजेच लिव्हर हे आपल्या शरीरातलं एक मुख्य फिल्टर आणि एक प्रकारची केमिकल फॅक्टरीच आहे. ते रक्त शुद्ध करतं आणि शरीरासाठी आवश्यक असलेली अनेक महत्त्वाची प्रोटीन्स तयार करतं.
या चाचण्या यकृतामधील एन्झाईम्स आणि प्रोटीन्सची पातळी मोजतात. जर ही पातळी वाढलेली दिसली तर समजावं की तो यकृतासाठी एक धोक्याचा इशारा असू शकतो आणि डॉक्टरांना कळतं की इथे अधिक तपासणी करण्याची गरज आहे.
आता आपण वळूया शरीराच्या अत्यंत महत्त्वाच्या गाळण प्रणालीकडे, म्हणजेच आपल्या किडनीकडे. यांचं काम खूपच महत्त्वाचं आहे.
या चाचण्या काय करतात तर त्या रक्तातील टाकाऊ पदार्थ गाळून बाहेर टाकण्याची किडनीची क्षमता तपासतात. सोप्या भाषेत सांगायचं तर शरीरातला कचरा जर व्यवस्थित बाहेर टाकला जात नसेल तर या चाचण्यांमधले आकडे वाढू लागतात.
आपल्या या अवयवांच्या दौऱ्याचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा थांबा म्हणजे आपलं हृदय. हृदयाच्या आरोग्याबद्दल माहिती देणाऱ्या काही खास तपासण्या असतात.
ही काही अशी खास प्रोटीन्स आहेत जी सहसा रक्तात दिसत नाहीत, पण जेव्हा हृदयाच्या स्नायूंना काही इजा पोहोचते तेव्हाच ती रक्तात मिसळतात. त्यामुळेच हृदयविकाराच्या अचूक निदानासाठी या चाचण्या खूपच महत्त्वाच्या ठरतात.
आत्तापर्यंत आपण महत्त्वाचे अवयव पाहिले. आता आपण त्या सिस्टीम्स पाहूया ज्या संपूर्ण शरीराला एकत्र जोडून ठेवतात, म्हणजे कम्युनिकेशन आणि सप्लाय नेटवर्क.
LDL आणि HDL यात अनेकांचा गोंधळ होतो. सोपं करून सांगतो. LDL म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल, जे रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण करू शकतं आणि HDL म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल, जे याच रक्तवाहिन्या स्वच्छ करायला मदत करतं.
Lipid Profile नावाची चाचणी आपल्या रक्तातील चांगल्या आणि वाईट चरबीची संपूर्ण माहिती देते. या माहितीमुळे भविष्यात हृदयविकाराचा धोका कितपत आहे याचा एक महत्त्वाचा अंदाज लावता येतो.
या चाचण्यांवरून शरीरातील हॉर्मोनल कम्युनिकेशन सिस्टीम कशी चाललीये हे कळतं. थायरॉइड नीट काम करते का, मधुमेहाचं नियंत्रण कसं आहे आणि व्हिटॅमिन डीची पातळी किती आहे हे सगळं यातूनच समजतं. त्याचप्रमाणे काही चाचण्या शरीरातील सूज तपासतात, म्हणजे आपली संरक्षण प्रणाली किती सक्रिय आहे हे पाहतात. तर काही चाचण्या लोह किंवा व्हिटॅमिन B12 सारख्या महत्त्वाच्या पोषक तत्वांची पातळी तपासतात, म्हणजे आपली सप्लाय चेन कशी आहे ते पाहतात.
आणि आता आपल्या या माहितीच्या प्रवासाचा शेवटचा टप्पा. इथे आपण अशा काही खास चाचण्या पाहणार आहोत ज्या डॉक्टर तेव्हाच करायला सांगतात जेव्हा त्यांना एखाद्या विशिष्ट समस्येच्या मुळाशी जायचं असतं. लक्षात घ्या, या चाचण्या सगळ्यांसाठी नसतात. रक्त गोठण्याच्या समस्या, कॅन्सरची शक्यता किंवा ऑटोइम्युन आजारांसारख्या विशिष्ट परिस्थितीतच डॉक्टर या शक्तिशाली चाचण्यांचा आधार घेतात.
तर या सगळ्यातून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. या सगळ्या चाचण्या आणि त्यांचे आकडे म्हणजे फक्त डेटा आहे. ही एक खूप मोठी आणि वैयक्तिक कहाणी आहे, जिला योग्य संदर्भ आणि तज्ज्ञांच्या विश्लेषणाची गरज असते.
ही माहिती आपल्याला आपल्या आरोग्याबद्दल नक्कीच अधिक जागरूक करते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आकडे फक्त एक सुरुवात आहे. आरोग्याची संपूर्ण कहाणी समजून घेण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी आपल्या डॉक्टरांशी बोलणं हेच नेहमी सर्वात महत्त्वाचं असतं. कारण शेवटी हे आकडे म्हणजे आरोग्याच्या पुस्तकातले फक्त काही शब्द आहेत. पूर्ण गोष्ट तर फक्त डॉक्टरच उलगडून सांगू शकतात.